Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
समाजवादी पार्टीने तयार केलेल्या लोकतंत्र बचाव पुस्तिकेचे सत्यजित आबा पाटील यांच्या हस्ते प्रकाशन. समाजवादी पार्टीने या लोकसभा निवडणुकीसाठी लोकतंत्र बचाव ही पुस्तिका तयार केली आहे. या पुस्तिकेचे प्रकाशन समाजवादी पार्टीचे राज्य महासचिव शिवाजीराव परुळेकर असून त्यांचे संकलन पार्टीचे प्रदेश कार्याध्यक्ष प्रताप होगाडे, विजय जगताप, जावीद मोमीन यांनी केले आहे. या पुस्तिकेचे प्रकाशन काँग्रेस कमिटीत महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील सरुडकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी आमदार सुजित मिणचेकर, राजीव आवळे, उल्हास पाटील, मदन कारंडे, शशांक बावचकर, शहाजी चव्हाण, संजय चौगुले, सागर चाळके, सदा मलाबादे, राहुल खंजिरे, विनय महाजन, राजू आलासे, शिवाजी साळुंके आदी उपस्थित होते.
शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.